नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यातील शेतकऱ्यांचा संसार अडचणीत आहे. देवाभाऊ, तुम्ही राज्यभर पोस्टर लावले, त्या पोस्टरवर तुम्ही दाखवलं महाराजांचं दर्शन तुम्ही घेतायत, शिवाजी महाराजांचं तुम्ही दर्शन घेतायत, पण शिवाजी महाराजांच्या काळात दुष्काळ पडला होता, त्यावेळी शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना सोन्याची नाणी दिली, शेतकरी त्यातून नांगर घेऊ शकले आणि शेती करू शकले. पण तुम्ही मात्र देवाभाऊ राज्यातील शेतकऱ्याकडे, बळीराजाकडे ढुंकून सुद्धा पाहत नाहीत, अशा प्रकारची सडकून टीका शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी नाशिक येथून 15 सप्टेंबर रोजी केली आहे. जनआक्रोश मोर्चा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं आयोजित केला होता. यामध्ये शेतकऱ्यांसाठी कोणत्या मागण्या करण्यात आल्या, karjmafi, त्यासोबतच हमीभाव खरेदी यावरती Sharad Pawar नेमकं काय म्हणाले आणि त्यासोबतच शेतकऱ्यांचे मुद्दे या अनुषंगानं पुन्हा एकदा राजकीय पटलावरती येत आहेत का, त्याचाच आढावा आपण घेण्याचा प्रयत्न आजच्या the Agrowon शोमध्ये करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं सोमवारी म्हणजेच 15 सप्टेंबर रोजी नाशिक येथे जनआक्रोश मोर्चा काढला. हा मोर्चा जाऊन धडकला गोल्फ क्लबपासून थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि यावेळी शेतकऱ्यांची karjmafi, हमीभाव, त्यासोबतच कापूस आयात शुल्क वाढवणं अशा विविध मागण्या करण्यात आल्या. खरं तर राज्यामध्ये अतिवृष्टी आहे आणि त्यामुळं राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. याच पार्श्वभूमीवरती राज्यभर ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणीसुद्धा या जनआक्रोश मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या या जनाक्रोश मोर्चासाठी नाशिक येथे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, त्यासोबतच खासदार Supriya Sule, त्यासोबतच आमदार जयंत पाटील, त्यासोबतच रोहित पवार आमदार, त्यासोबतच राजेश टोपे आणि इतरही कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसचे उपस्थित होते. यावेळी या मोर्चाला या सर्वच नेत्यांनी संबोधित केलं. यावेळी Sharad Pawar यांच्या भाषणाकडे विशेष लक्ष लागलेलं होतं. Sharad Pawar नेमका मुद्दा काय मांडणार असा प्रश्न अनेकांच्या मनात होता आणि त्यावेळेसच Sharad Pawar यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावरती जोरदार टीका केली. राज्यात आपल्याला माहिती आहे की अतिवृष्टीनं मोठ्या प्रमाणात हाहाकार माजवलेला आहे. सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, मका, त्यासोबतच भाजीपाला पिकं, कांदा आणि फळबागांना मोठ्या प्रमाणात तडाखा बसलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती ओला दुष्काळ राज्यामध्ये जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना तातडीनं मदत आर्थिक जाहीर करावी अशी मागणीही या जनाक्रोश मोर्चाकडून करण्यात आलेली होती. याच पार्श्वभूमीवरती खासदार Sharad Pawar यांनी त्यांच्या भाषणामधून मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना राज्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट असल्याचं सुद्धा सांगितलं. ते असं म्हणाले की आपल्याला फक्त बघ्याची भूमिका घेऊन चालणार नाही आहे. शेतकऱ्यांना पुढच्या काळात जर का मदत राज्य सरकारनं दिली नाही तर नाशिकमधला हा जनाक्रोश मोर्चा पुढच्या काळात उग्र रूप धारण करेल, अशा प्रकारचा इशाराही Sharad Pawar यांनी यावेळी बोलताना दिला. तसंच नेपाळमध्ये सरकार गेलंय, भगिनीच्या हातात राज्य आलंय, आणखी काही मी बोलणार नाही असं म्हणत टोलाही लगावला. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची ग्वाही ही शेतकऱ्यांना दिलेली होती आणि त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची आशा लागलेली आहे. पण या पार्श्वभूमीवरती त्या आश्वासनाची आठवण करून देताना सुद्धा Sharad Pawar यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवरती टीकाच केली. ते म्हणाले, राज्यामध्ये 2 महिन्यांमध्ये 2000हून अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. या आत्महत्यांचं कारण karjmafi हाच मुद्दा असल्याचंही Sharad Pawar बोलताना म्हणाले. त्यांनी यावेळी ते ज्यावेळेस केंद्रात कृषी मंत्री होते त्यावेळी 70,000 कोटी रुपयांची karjmafi देशभरात कशी 10 दिवसात लागू केली याबद्दलचा अनुभवसुद्धा सांगितला. ते म्हणाले, कृषी मंत्री असताना एके दिवशी माझ्या वाचनात आलं की यवतमाळ जिल्ह्यात शेतकऱ्यांना आत्महत्या केली आहे. दुसऱ्या दिवशी मनमोहन सिंग यांना विनंती केली, शेतकरी जीव देतोय, त्यासाठी आपल्याला दिल्लीत बसून विषय सुटणार नाही, त्यासाठी या ठिकाणी जायला हवंय. दुसऱ्या दिवशी आम्ही यवतमाळला गेलो, तिथे जाऊन त्यांच्या कुटुंबाची भेट घेतली. शेतकऱ्याची बायको रडली. मी तिला विचारलं, मालकानं जीव का दिला? तिनं सांगितलं, कर्ज वाढलं होतं, सोसायटी देता आलं नाही. त्यानंतर सावकाराचं कर्ज काढलं, ते देखील थकलं होतं. त्यानंतर सावकार घरी आला आणि आमच्या आबरूचा पंचनामा केला. हे त्यांना सहन झालं नाही, त्यांनी आत्महत्या केली. आणि त्यानंतर 10 दिवसात आम्ही म्हणजे तत्कालीन केंद्र सरकारनं 70,000 कोटी रुपयांचं कर्ज देशभरात शेतकऱ्यांचं माफ केलं, त्यामुळं शेतकऱ्यांना दिलासा मिळाला, असंही Sharad Pawar यावेळी बोलताना म्हणाले. त्यासोबतच त्यांनी कांद्याच्या दराचा सुद्धा प्रश्न उपस्थित केला. राज्यातील कांदा उत्पादक पट्ट्यामध्ये Nashik जिल्हा महत्त्वाचा आहे. या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर कांद्याचं उत्पादन होतं, त्यामुळं याच कांद्यावरती लक्ष वेधताना कांद्याच्या दरावरती Sharad Pawar यांनी सडकून टीकासुद्धा राज्य सरकारवर आणि केंद्र सरकारवर केली. यावेळी ते असंही म्हणाले की नाशिकचा कांदा घरात जातो, त्याचे 2 पैसे शेतकऱ्याला मिळावेत ही त्यांची इच्छा असते, ज्यामुळे मुलीचं लग्न, मुलांचं शिक्षण करता येईल. मात्र केंद्र सरकारनं निर्यात बंदी केली आणि त्यामुळं कांदा उत्पादकांचं नुकसान झालं, असंही Sharad Pawar यावेळी म्हणाले बोलताना. आता या जनाक्रोश मोर्चाचं पुढे रूपांतरण आणखी मोठ्या आंदोलनात होईल का, हा खरं तर कळीचा मुद्दा आहे. दुसरीकडे राज्य सरकार या ज्या काही मागण्या आहेत जनाक्रोश मोर्चामध्ये करण्यात आलेल्या karjmafi, हमीभाव, त्यासोबतच शेतकऱ्यांचं जे काही कर्ज आहे ते माफ करणं आणि इतरही ज्या काही मागण्या आहेत त्या राज्य सरकार पूर्ण करेल का, आणि जर केलं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांचा त्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आणखीन मोठा होईल का हेही पाहावं लागणार आहे पुढच्या काळात. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि त्यामुळं आता पुन्हा एकदा राजकीय पटलावरती शेतीचा मुद्दा यांना त्या प्रकारे येण्याची चिन्ह आता दिसू लागलेली आहेत आणि त्याचाच हा एक भाग असं आहे असं सुद्धा म्हणता येईल. पण यामुळं शेतीच्या प्रश्नांना वाचा फुटण्याचं काम तरी होतं आहे आणि त्यामुळं हा एक महत्त्वाचा जनआक्रोश मोर्चा आज नाशिकमध्ये या पक्षानं आयोजित केलेला होता. आता राज्य सरकार या जनआक्रोश मोर्चाची दखल घेईल का, तुम्हाला काय वाटतंय? तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.